राहुरी येथील विठ्ठला लॉन्स येथे दिनांक सहा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान लॉन्समध्ये आलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी सर्व पाहुण्यांसमक्ष नवरीचे सुमारे वीज सोन्याचे दगिने असलेली बॅग हिसकावून धूम या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली या राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या विठ्ठला लॉन्स येथे दिनांक सात नोव्हेंबर रोजी दुपारी लोणी येथील अनिकेत उर्फ भूषण बाबासाहेब दिवटे वांबोरी येथील श्वेता चौथे यांचा विवाह सोहळाच सुरू होता आणि तसेच दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला सर्वत्र आनंदाचे वातावरण होते रात्री नऊ वाजता नवरदेव आणि नवरीकडील काही पाहुणे कार्यालयात उपस्थित होते नवऱ्या मुलीचे सुमारे वीस तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग नवरदेवाच्या मावशीकडे होती मावशीने ती बॅग खांद्यावर लटकवलेली होती आणि त्या ठिकाणी शर्टिन वगैरे करून पाहुण्यासारखे वावरत असलेल्या अज्ञात दोन भामट्या आणि मावशीच्या खांद्यावर असलेली दागिन्यांची बॅग हिसकावून कार्यालयातून पळत शिर्डीच्या दिशेने धुम ठोकली महिलांनी आरडाओरडा केला मात्र सदर दोन्ही भामटे पळून जाण्यात यशस्वी झाले मात्र या घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली होती या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय टेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे पोलिसांनी नाईक प्रमोद ढाकणे सतीश कुराडे योगेश आव्हाड आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला मात्र आरोपींचा काही शोध लागला नाही पोलीस पथकाने विठ्ठल लॉन्स परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासले असता दोन भामटे बॅग घेऊन पळत असल्याचे दिसून आले पोलीस पथकाकडून आरोपींचा शोध सुरू आहे राहुरी पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे राहुरी